नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Smart Genius Maths चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. या चॅनलमध्ये आपण पाहत आहोत सर्व स्पर्धा परीक्षांसाठी मोफत स्पर्धा गणित. पाहूया तर मग आजचं गणित.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्पर्धा परीक्षा गणितसाठी अत्यंत महत्त्वाची स्ट्रिक, ती म्हणजे ल.सा.वि काढा तोंडी आणि तेही एका सेकंदात. या स्ट्रिकमध्ये आपण चार प्रकारच्या स्ट्रिक वेगवेगळ्या बघणार आहोत. त्याच्यामध्ये पहिली स्ट्रिक आहे दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांचा ल.सा.वि त्या दोन संख्यांचा गुणाकार असतो. त्यानंतर 2 नंबरची स्ट्रिक, दोन क्रमवार समसंख्यांचा ल.सा.वि हा त्या दोन संख्यांच्या गुणाकाराच्या निमपट असतो. त्यानंतर तिसरी स्ट्रिक, दोन क्रमवार विषम संख्यांचा ल.सा.वि हा त्यांचा गुणाकार असतो. आणि चौथी स्ट्रिक, दोन संख्यांमध्ये जर एक संख्या दुसऱ्या संख्येची विभाज्य संख्या असेल तर विभाज्य असणारी संख्याच त्या दोन संख्यांचा ल.सा.वि असतो. पाहूया तर मग एक एक या सर्व स्ट्रिक उदाहरणासह आपण स्पष्ट करणार आहोत. पहिली स्ट्रिक आहे दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांचा ल.सा.वि त्या दोन संख्यांचा गुणाकार असतो. आता या ठिकाणी ही जी स्ट्रिक आहे ही स्ट्रिक आपण उदाहरणासह स्पष्ट करणार आहोत. त्याच्यामध्ये काय सांगितले, दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांचा ल.सा.वि त्या दोन संख्यांचा गुणाकार असतो. आता दोन क्रमवार नैसर्गिक संख्या या ठिकाणी 6 व 7 यांचा ल.सा.वि आपण या ठिकाणी काढून पाहणार आहोत की या दोन संख्यांचा गुणाकार येतो का. सुरुवातीला आपण विभाज्य पद्धतीने ल.सा.वि काढूया. आता या ठिकाणी 6 आहे, 6चे विभाज्य या ठिकाणी आपण लिहिणार आहोत. आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये पाहिलं विभाजक आणि आता हा विभाज्याचा भाग आहे. विभाजकाची सुरुवात ही 1 पासून होते आणि विभाज्याची सुरुवात ही त्या संख्येपासूनच होते. ती संख्या म्हणजे पहिला विभाजक असते. इथे 6, 6चे विभाजक लिहिताना सुरुवातीला पहिला विभाज्य आपण 6 लिहिणार आहोत. त्यानंतर 6च्या पटीतल्या येणाऱ्या क्रमवार संख्या लिहायच्या आहेत. 6 दोन्ही 12, 6 त्रिक 18, 6 चौक 24, 6 पंचे 30, 6 6 36, 6 सत 42, 6 8 48, 6 9 54, 6 10 60. अशा प्रकारे विभाज्य जर लिहायचे म्हटलं तर या ठिकाणी विभाज्य हे अनंत असतात, अमाप असतात, कितीही असतात, है ना. मी पुढे या ठिकाणी डॅश करतोय. त्यानंतर 7चे विभाज्य लिहूयात. 7चे विभाज्य, पहिला विभाज्य 7, 7 दोन्ही 14, 7 त्रिक 21, 7 चौक 28, 7 पाचा 35, 7 सकूम 42, 7 साती 49, 7 8 56, 7 9 63 आणि 7 10 70. अजूनही या ठिकाणी विभाज्य पडतात, आपण इथपर्यंतच लिहूयात. आता यानंतर काय करायचं आपल्याला? सामायिक विभाज्य काढायचे आहेत. सामायिक विभाज्य इथं 6 आहे, इथं 6 आहे का? नाही. इथं 12 12 आहे का? नाही. इथं 18 आहे का? नाही. इथं 24, याच्यात 24 आहे का? नाही. इथं 30, इथं 30 आहे का? नाही. इथं 36, इथं 36 नाही. इथं 42, 42 आहे का? आहे. त्याला काट मारा, 42. त्यानंतर इथं 48, इथं नाही आहे सामायिक, इथं 54 नाही, इथं 60 नाही, है ना. यापुढे अजून सामायिक विभाज्य भरपूर निघतील, आपण पुढे डॅश करूयात. ठीक आहे, सामायिक विभाज्य सुद्धा भरपूर असतात, अनंत असतात, अमाप असतात. आता या ठिकाणी काय करायचं आपल्याला? लसावी काढायचा. लसावीचा अर्थ होतो लघुतम सामायिक विभाज्य. लघुतम म्हणजे लहानात लहान असणारा सामायिक असणारा विभाज्य कोणता? तर या ठिकाणी लहानात लहान सुरुवातीचा असणारा सामायिक विभाज्य आलेला आहे 42. मग या ठिकाणी लिहा लसावी बरोबर किती आला? 42. पहा या ठिकाणी निरीक्षण करा की 6 आणि 7 यांचा लसावी म्हणजे दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांचा लसावी. इथं काय म्हटलंय? त्या दोन संख्यांचा गुणाकार असतो. त्या दोन संख्या म्हणजे कोणत्या? 6 आणि 7 यांचा गुणाकार करा, 6 7 42 आला का लसावी? लसावी या ठिकाणी 42. चला पाहूया तर मग पुढील स्ट्रीक. 2 नंबरची स्ट्रीक आहे, दोन क्रमवार समसंख्यांचा लसावी हा त्या दोन संख्यांच्या गुणाकाराच्या निमपट असतो. दोन क्रमवार समसंख्यांचा लसावी हा त्या दोन संख्यांच्या गुणाकाराच्या निमपट असतो. आता त्या दोन संख्या सम कोणत्या आहेत क्रमवार येणाऱ्या? 4 व 6 यांचा लसावी आपण या ठिकाणी काढून पाहूयात. या ठिकाणी ही स्ट्रीक पडताळून पाहणार आहोत आपण. 4चे विभाज्य, चला सांगा 4चे विभाज्य, सुरुवात 4 पासून, 4 2 8, त्यानंतर 4 त्रिक 12, 4 चौक 16, 4 पंचे 20, 4 सख 24, 4 सत 28, 4 8 32, 4 9 36, 4 10 40. अजूनही विभाज्य पडतात, मी डॅश करतोय. पुढे अजून या ठिकाणी भरपूर विभाज्य पडतील. नंतर 6चे विभाज्य या ठिकाणी लिहूयात. पहिला विभाज्य 6, 6 2 12, 6 त्रिक 18, 6 चौक 24, 6 पंचे 30, 6 6 36, 6 7 42, 6 8 48, 6 9 54 आणि 6 10 60. अजूनही पुढे या ठिकाणी विभाज्य पडतील. चला पुढे या ठिकाणी काय करायचं आपल्याला? सामायिक विभाज्य शोधायचं आहे. इथं 4, याच्यात 4 आहे का? नाही. इथं 8, याच्यात 8 नाही. इथं 12, याच्यात 12 आहे. 12ला काट मारा, या ठिकाणी लिहा 12. त्यानंतर सामायिक विभाज्य बघा, 16 नाही, 20 नाही, 24 आहे. इथं 24, इथं 24 आहे, 24 लिहा. त्यानंतर 28 नाही, 32 नाही, 36 आहे. या ठिकाणी 36 लिहिलं.
पुढे 40 इथं नाही, अजून भरपूर पुढे या ठिकाणी सामायिक विभाज्य पडतील. मी डॅश करतो या ठिकाणी. चला लसावी काढूयात आपण या ठिकाणी. यांचा लसावी किती येतो? या ठिकाणी सामायिक विभाज्यामध्ये 12 हा लघुत्तम आहे. सगळ्यात लघुत्तम असणारा सामायिक विभाज्य कोणता आहे? 12. म्हणून याचा लसावी किती? 12. पहा या ठिकाणी ह्या दोन क्रमवार समसंख्या आहेत 4 व 6. इथं काय म्हटलंय स्ट्रिकमध्ये? त्या दोन संख्यांच्या गुणाकाराच्या निप्पट असतो. चला या ठिकाणी ह्या दोन संख्यांचा गुणाकार करू. 4 सक किती झाले? 24. आणि 24 ची निम्मी किती येते? 12. म्हणजेच या ठिकाणी दोन क्रमवार संख्यांचा, दोन क्रमवार समसंख्यांचा लसावी हा त्या दोन संख्यांच्या गुणाकाराच्या निप्पट असतो. ही स्ट्रिक या ठिकाणी बरोबर आहे. चला पाहूया तर मग पुढील स्ट्रिक 3 क्रमांकाची स्ट्रिक आहे. दोन क्रमवार विषम संख्यांचा लसावी हा त्यांचा गुणाकार असतो. दोन क्रमवार विषम संख्यांचा लसावी हा त्यांचा काय असतो? गुणाकार असतो. आता पहा 5 व 7 यांचा लसावी किती? 5 व 7 यांचा लसावी किती? 5 आणि 7 ह्या दोन क्रमवार विषम संख्या आहेत. पाहूया या ठिकाणी त्यांचा लसावी काढू. 5चे विभाज्य, पहिला विभाज्य 5, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, comma dash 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 dash. अजून भरपूर पडतात. 7चे विभाज्य 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 7 चौक 28, 7 5 35, 7 6 42, 7 7 49, 7 8 56, 7 9 63 आणि 7 10 70. अजून पुढे डॅश करतोय, भरपूर विभाज्य आहेत. चला सामायिक विभाज्य या ठिकाणी शोधूया. इथं 5 आहे, याच्यात नाही. इथं 10 आहे, यात नाही. 15 याच्यात नाही. 20 नाही, 25 नाही, 30 पण नाही, 35 पण नाही. 35 आहे, 35 या ठिकाणी आहे, या ठिकाणी 35 आहे. चला लिहा 35. त्यानंतर 40 नाही, 45 नाही, 50 नाही. अजूनही पुढे भरपूर विभाज्य पडतील सामायिक. डॅश करूयात. लघुत्तम सामायिक विभाज्य किती आला लसावी? 35. आता या ठिकाणी बघा 5 व 7 ह्या दोन्ही क्रमवार विषम संख्या आहे, यांचा गुणाकार करा 5 7 35. लसावी 35 आला का? आला. तर दोन क्रमवार विषम संख्यांचा लसावी हा त्यांचा काय असतो? गुणाकार असतो. चला पाहूया तर मग पुढील स्ट्रीक.
4 क्रमांकाची स्ट्रिक आहे, दोन संख्यांमध्ये एक संख्या दुसऱ्या संख्येची विभाज्य असेल तर विभाज्य असणारी संख्याच त्या दोन संख्येचा लसावी असतो. पाहूया या ठिकाणी एक संख्या दुसऱ्या संख्येची विभाज्य असेल. आता या ठिकाणी 6 व 12 यांचा लसावी आपण काढणार आहोत, कारण 12 ही संख्या 6ची काय आहे, विभाज्य आहे, है ना. तर या ठिकाणी 6चे विभाज्य लिहूयात. सुरुवातीचा पहिला विभाज्य आहे 6, त्यानंतर 12, त्यानंतर 18, त्यानंतर 24, त्यानंतर 30, त्यानंतर 36, त्यानंतर 42, त्यानंतर 48, त्यानंतर 54. ठीक आहे, इथपर्यंतच काढूयात आपण, अजून भरपूर पडतात पुढे विभाज्य. त्यानंतर 12चे विभाज्य लिहा. पहिला विभाज्य 12, त्याच्यानंतर 12 दोन्ही 24, 12 त्रिक 36, 12 चौक 48, 12 पंचे 60, 12 सकून 72, 12 सत्ती 84, 12 अठी 96, 12 नव अष्टोदशे डॅश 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 डॅश. चला सामायिक विभाज्य शोधूयात दोन्हीमध्ये. या ठिकाणी 6 आहे, इथे 6 आहे का? नाही. इथे 12 आहे, खाली 12 आहे का बघा, आहे. इथं 12 आहे, इथं 12 आहे, 12 लिहून टाका. त्यानंतर 18 नाही, इथं 24, इथं 24, 24 आहे. त्यानंतर 30 नाही, इथं 36, इथं 36 आहे, 36 लिहून टाका. त्यानंतर इथं 42 आहे, इथं नाही आहे, इथं 48, इथं 48 आहे, लिहून टाका 48. त्यानंतर इथं 54, इथं 54 नाही. अजूनही सामायिक विभाज्य भरपूर पडतात, डॅश करून टाका पुढे. आता या ठिकाणी लसावी लघुतम सामायिक विभाज्य, लहानात लहान सामायिक असणारा ह्याच्यातला कोणता विभाज्य आहे, तर 12. 12 हा सगळ्यात लहान, लहानात लहान असणारा सामायिक विभाज्य आहे. म्हणून 6 व 12 यांचा जो लसावी आहे तो किती येतोय, 12. थोडं निरीक्षण करा या ठिकाणी, हा 12 आणि या ठिकाणी संख्या 12 आहे, म्हणजे 6 आणि 12 यांचा लसावी. विभाज्य असणारी संख्या कोणती आहे, 6ची 12 ही विभाज्य असणारी संख्या आहे, म्हणजे 12 ही 6ची विभाज्य असणारी संख्या आहे. म्हणून 12 विभाज्य असणारी संख्या या ठिकाणी काय आलेली आहे, लसावी आलेली आहे. अशा प्रकारे या ठिकाणी वेगवेगळ्या उदाहरणाचा तुम्ही सराव करू शकता आणि या ठिकाणी या स्ट्रिकमध्ये तुम्ही कमीत कमी वेळेमध्ये आपण उदाहरण या ठिकाणी सोडवू शकता. आपण पाहत आहात smart genius math channel. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर ऑल दाबा. धन्यवाद.